hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे सात वाजले होते आणि मी आपल्या ब्लॉगला सुरुवात केली होती. सकाळी शिवांश उठलेला होता, तो फ्रेश व्हायला गेला होता. त्याला ब्रश करायचा होता, तर कोलगेट वगैरे काढून दिला आणि मग त्याला म्हटलं तू आता तुझा तुझा ब्रश कर, मी आता स्वयंपाक करते, कारण ते त्याला टिफिन बनवून द्यायचा होता. तर इथे भेंडीची भाजी आणि चपात्या करून देणार होते. तर मग भेंडी वगैरे कट करून घेतली होती, बाकीची तयारी झाली होती. आता फक्त भेंडीची भाजी फोडणी देणार होते. तर इथे भेंडीची भाजी जी आहे ती फोडणी देऊन दिली आणि शे शिवांशला ना शेंगदाण्याचं कूट टाकलेली दा भेंडीची भाजी खूप आवडते. तसं नाही गुरुवार दिवस सोडला तर मग बाकी दिवस त्याला चपाती भाजीच द्यावी लागते. गुरुवारी मग काही देऊ शकतो, पण आज माझ्याकडे ऑप्शनच नव्हता, कारण तर कालचा होता बुधवार आणि कालच मी त्याला असं बिस्किट वगैरे देऊन पाठवलं होतं, कारण तर काल माझ्याकडनं टिफिन बनवला गेला नाही वेळेवरती, त्याच्यामुळे. तर मग आज चपाती भाजी द्यावी लागणार. काल म्हणाला शिवांश, मम्मी म शि टीचरनी मला रागावलं, तर म्हणून मग म्हटलं चल बाळा आज तुझ्या आवडीची भेंडीची भाजी आणि चपात्या करून देते. तर भेंडी होती घरी, तर मग आज ना त्याच्यासाठी भेंडीची भाजी बनवली होती. आणि मिस्टरांना सुट्टी होती, त्याच्यामुळे मग आता त्यांना काही टिफिन वगैरे द्यायचा नव्हता. तर मग शिवांशला खूप आवडते दाण्याचं कूट टाकलेली भेंडीची भाजी, तर मग भेंडीची भाजी बनवली, चपात्या बनवल्या आणि आता तोच त्याला टिफिन द्यायचा होता. तर या टायमाला ना दोघांची गडबड असते, शिवांशची आणि मिस्टरांची. मग आधी आधी कोण फ्रेश व्हायला जाणार, मग त्याला उठव नाही तर मी उठते, मी उठतो, म्हणजे मी एक तर आधी फ्रेश होऊन निघतो, नाहीतर मग अद्वी शिवांशला पाठव फ्रेश व्हायला, असं मिस्टरांचं म्हणणं असतं. मग दोघातून एक जण आधी फ्रेश होतो, त्याच्यानंतर दुसरा फ्रेश व्हायला जातो. एकाच वेळी दोघांना हो जमत नाही. मग आधी शिवांशला फ्रेश करून घेते आणि त्यानंतर मिस्टर फ्रेश होतात रोज, असं असतं त्यांचं दोघांचंही. तर शिवांशला फ्रेश करून दिलं, अंघोळ वगैरे करून मग त्याची तयारी करून देते. आणि तयारी करता करता त्याला भरपूर गोष्टी सांगून मी शाळेत पाठवत असते. म्हणत असते की बाबा स्कूलमध्ये गेल्यानंतर मस्ती करू नको, टीचरची कंप्लेंट नाही आली पाहिजे, परत कोणाला त्रास द्यायचा नाही, मारामाऱ्या करायच्या नाही, दिलेला टिफिन पूर्ण खाऊन यायचा आणि टीचर जे शिकवते त्याकडे चांगलं लक्ष द्यायचं, वेळ मिळाला तर मग वाचायला वाचत राहायचं, असं सगळं शिक सकाळीच घरून त्याला पाठवते. पण मुलं काय जेवढं ऐकायचं आहे तेवढं ऐकतात आणि जेवढं करायचं आहे मस्त्या वगैरे तेवढं तर ते कुठेही करतात. ते काही विचारूच नका, ते घरात असू द्या किंवा बाहेर कुठे गेलं तर असू द्या, नाहीतर मग स्कूलमध्ये असू द्या, मुलांच्या मस्त्या काही कमी होत नाही. आणि शिवांशच्या बाबतीत एक गोष्ट आहे की हुशार आहे तो स्कूलमध्ये, क्लासमध्ये हुशार आहे अभ्यासामध्ये, पण त्याच्या मस्त्या पण तेवढ्याच तो करतो, तर त्यामध्ये पण तो हुशार आहे जास्तच. असो, तर इथे मी टिफिन पॅक करायला घेतला आणि आज ना माझे सासरे पण येणार होते गावावरून आणि आले होते, तर मिस्टर त्यांना घ्यायला गेले होते, त्याच्यामुळे आता मिस्टर इथे नाही आहे आणि थोड्या वेळात सासरे पण आले असते. तर मी वाट बघत होते मिस्टर, कारण तर शिवांशला स्कूलमध्ये सोडायचं होतं. एकतर ते त्याच्या टायमापर्यंत आले तर मग मी सोडायला जाणार नव्हते, शिवांशच्या पप्पालाच सोडायला जावं लागणार होतं. पण ते जर टायमावर आले नाही शिवांशच्या स्कूलच्या तर मग मला जावं लागणार. तर मी वाट बघत होते, टिफिन वगैरे पॅक केला, बॅगा वगैरे पुढे नेऊन ठेवल्या हॉलमध्ये आणि त्यानंतर मग म्हटलं की अजूनही मिस्टर आले नाही तर मग दरवाजा ओपन करते, तर काही ते जिन्यातून येताना दिसले दोघंही, म्हणजे सासरे आणि माझे मिस्टर. तर मग म्हटलं चला आता तुम्हीच सोडा बाहेरच्या बाहेरून. तर मग मिस्टरच शिवांशला घेऊन गेले स्कूलमध्ये सोडायला. इकडे सासरे पण आले होते, तर त्यांनी थोडंसं सामान आणलं होतं गावाकडनं. तर मग तेच आता इकडे मी आतमध्ये किचनमध्ये आणून ठेवलं होतं. थोडीशी डाळ आणली होती, सोबत काही पापड वगैरे आणले होते जे शिवांशच्या पप्पाला खूप आवडतात, तर त्यांच्या आईच्या हातचे, तर मग त्यांनी पाठवले होते. तर मग तेच इथे मी व्यवस्थित काढून घेतले होते म्हणजे बॅगांमधून. आणि मग ते मग आता मी इथे व्यवस्थित डबे पुसून ठेवले होते, कारण तर पावसामध्ये थोडे ओले झाले होते. इथे उडदाचे पापड दिले होते. उडदाचे पापड माझ्या मिस्टरांना त्यांच्या आईच्या हातचे खूप आवडतात, कारण ते खूपच पातळ असतात. पण मला एवढे पातळ उडदाचे पापड आवडत नाही, मला थोडेसे जाडसर असे रेडीमेड जे असतात ना तसे आवडतात. तर मग इथे तांदळाचे पापड, कुरड्या, उडदाचे पापड, तर असं सगळं पाठवलं होतं. सोबतच ना खाऊमध्ये अनारसे, करंजा हे सगळं पाठवलं होतं, कारण तर गोकुळाष्टमी आत्ताच झाली, तुम्हाला माहीतच आहे. मग त्या दिवशी त्यांनी ते बनवलं असेल तर तेच पाठवलं होतं. आणि आता सासरे आले होते आणि मिस्टरांना पण सुट्टी होती, तर दोघेही मस्त फ्रेश होऊन बसले होते. मी पण घरातले कामं जे काही होते आधीचे ते आवरून घेतले आणि फ्रेश झाले. आणि त्यानंतर इथे मस्त पोह्यांचा नाश्ता बनवणार होते गरमागरम. पे पिण्याचं पाणी आलं होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं एक्स्ट्राचं भरून ठेवलं होतं कुकरमध्ये, कारण तर घरात कोणी एखादी व्यक्ती जरी जास्तचा आला ना तर मग त्याच्यासाठी पाणी जास्त लागतं, म्हणून मग मी थोडंसं जास्त पाणी असावं म्हणून कुकर भरून ठेवलं होतं. म्हणजे स्वयंपाकासाठी कुकरमधलं पाणी वापरलं जाणार आणि बाकीचं पाणी जे आहे ते पिण्यासाठी वापरता येणार, म्हणून मग ती जुगाड करून ठेवत असते. इथे पोहे फोडणी द्यायला घेतली मी. चांगले पोहे आधी निवडून धुवून घेतले होते, त्यानंतर मग इथे पोहे फोडणी देत आहे. माझ्या सासऱ्यांना ना सकाळचा नाश्ता लागतो, कारण तर ते गावाला असते तरी त्यांना सकाळचा नाश्ता लागतो आणि इकडे आले की मग तर सकाळचा नाश्ता करतच असते. तर मग इकडे सकाळीचा नाश्ता, आणि तसाही आज गुरुवार होता आमचा, तर गुरुवार या दिवशी नाश्ता असतोच, तर मग आता सगळं एकत्रच झालं. तर इथे मस्त कांदे, मिरच्या, टमाटर, बटाटे आणि थोडेसे शेंगदाणे असं टाकून चांगलं चांगलं शिजवून घेतलं. आणि त्यानंतर मग तिखट, मीठ, हळद, थोडंसं तिखट पण टाकते मी पोह्यांना, जास्त मिरच्या टाकत नाही त्याच्यामुळे. तर थोडंसं तिखट, मीठ, हळद वगैरे टाकून सगळं चांगलं शिजू दिलं थोडा वेळ आणि त्यानंतर मग याच्यात पोहे टाकून दिले. मी जरा कामं आवरत होते त्याच्यामुळे मला थोडासा उशीरच झाला होता नाश्ता बनवायला. माझे सासरे आदल्या दिवशी रात्री आठ वाजता निघाले होते आणि आज सकाळी ते आठ वाजताच पोहोचले होते. तर मग असा बारा तासाचा प्रवास करून ते आले होते रात्रभर. आणि मग सकाळी कसं त्यांना भूक लागते, तर मग लवकर पाहिजे नाश्ता, पण माझ्याकडनंच थोडासा उशीर झाला होता. असं तर मिस्टरांनी थोडीशी आज मला मदत केली, ते म्हणजे निंबू कट करण्यासाठीची. तर निंबू कट करून त्यांनी दिलं. सोबत मी प्लेटांमध्ये पोहे वगैरे काढून घेतले होते. तर इथे त्यांना सगळ्यांना नाश्ता करायला दिला होता. अद्विकसुद्धा मिस्टरांसोबत आणि सासऱ्यांसोबत नाश्ता करायला बसला होता. छान पोहे वगैरेचा नाश्ता करून झाला, दुपारचं जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर आम्ही आज जाणार होतो यांच्या काकांकडे, कारण तर यांच्या काकांची तब्येत खूप खराब होती आणि म्हणूनच बाबा गावाकडनं एवढ्या पावसाळ्यामध्ये त्यांच्या भेटीसाठी आले होते, त्यांना बघायला आले होते. म्हणूनच मग त्यांनी येताना मग आता चाललोच आहे पुण्याला भावाला बघायला, तर मग मुलासाठी सुद्धा काहीतरी घेऊन जावं म्हणून त्यांनी मग डाळ पापड वगैरे नातवांसाठी आणले होते. तर इथे मी तयारी करत आहे तिकडेच जाण्याची. सोबत शिवांश पण माझ्यासमोर आहे, तो काहीतरी बोलत होता, मला तर आता आठवत नाही नेमकं तो काय बोलत होता ते. आणि मग त्याच्याशी मी सुद्धा बोलत होते. तेवढ्यात अद्विक पण आला, दादा गेला आणि अद्विक आला, तो पण माझ्याशी गप्पा मारायला लागला. मुलं ना घरातल्या कोणाचं ना कोणाचं अनुकरण करतो, तर तो ना शिवांशचं अनुकरण करतो. जसा शिवांश करतो तसा तो करतो, जसा शिवांश बोलतो तसा तो बोलतो, असं अद्विक करतो. तर असो, तर इथे तयारी वगैरे करून झाली आणि आता जाण्या जायचं होतं. बाबा बाबा जेवण करून झोपले होते, मग जास्त गाढ झोपले नव्हते पण असे अंग टाकून झोपले होते, डोळे वगैरे बंद करून. तर मग म्हटलं बाबा आता जायचं आहे आपल्याला, कारण तर शिवांशचे पप्पा गेले होते पेट्रोल पंपावरती गाडीमध्ये पेट्रोल टाकायला, कारण तर पेट्रोलच नव्हतं गाडीमध्ये. म्हटले प आपण कुठे मधातच अडकून पडू म्हणून मग ते आधी गेले होते पेट्रोल टाकायला. आणि तेवढ्यात मग आता आम्हाला निघायचं होतं, तर बाबाच्या मोबाईलला रेंजच नाही इथे. आणि हा कीपॅडचा मोबाईल ना मी कितीतरी वर्षानंतर बघते बरं का, कारण ते कीपॅडचा मोबाईल मला बाबांनी पहिल्यांदा घेऊन दिला होता दोन हजार अकरामध्ये, आणि तेव्हापासून मला मी काही कीपॅडचा मोबाईल वापरला नाही. तर असो, तर इथे मग आमची सगळ्यांची तयारी झाली आणि आता आता निघायचं होतं. मुलांच्या आजोबांसोबत खूप मस्त्या चालल्या चालतात बरं का. इतक्या दिवसानंतर आले, म्हणजे आता बरेच महिने झाले, सात आठ महिने झाले. सात आठ महिन्यानंतर म्हणजे आप्पा त्यांचे भेटले त्यांना, तर त्यांनाही खूप आनंद झाला. आणि मुलं त्यांच्या अंगा खांद्यावरती खेळत असतात. आणि माझ्या सासऱ्यांना कशाचाच प्रॉब्लेम नाही आहे, माझ्या कपड्यांचा प्रॉब्लेम नाही, माझ्या राहणीमानाचा प्रॉब्लेम नाही आहे, माझ्या मुलांचा प्रॉब्लेम नाही, कशाचाच त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे माझा किंवा माझ्या मुलांचा असो. तर आम्ही निघालो निघ निघालो तेव्हा पाऊस नव्हता आणि थोडं रस्त्याने का लागलो तेव्हा पाऊस लागला, तर आम्ही थोडंसं थांबलो होतो. म्हणजे मुलं पण होते सोबत, ओले झाले तर मग काय करायचं म्हणून मग आम्ही थोडं थांबलो होतो. आणि थोड्या वेळानंतर मग आम्ही काकाच्या घरी त्यांच्या पोहोचलो. काकू पण होत्या आणि माझे दीर पण होते, म्हणजे छोट लहान मुलगा आहे त्यांना एक, तर मग ते पण होते. आणि मग आता इथे आम्ही त्यांच्याशी बोलत होतो. काकांची तब्येत, शिवांशच्या पप्पाच्या काकांची तब्येत खूप खराब होती, तर आता तरी बरी होती. आणि आम्ही जेव्हा पहिल्यांदा बघायला गेलो होतो तेव्हा खूप खराब होती. काकू, दीर आणि ते माझे सखे चुलत सासरे आहेत जे लेटलेले आहेत, ज्यांची तब्येत खराब आहे. तर मग आम्ही सगळेजण इथे हॉलमध्ये बसूनच बोलत होतो आणि मुलं त्यांचे त्यांचे खेळत होते. मग इथूनच आम्ही ना D-Martला जाण्याचा विचार केला होता, कारण ते इथून D-Mart जवळ होतं. घरी जाऊन D-Martला आलो असतो तर पुन्हा जास्त अंतर पडलं असतं, म्हणून मग इथूनच आता D-Mart जवळ आहे, तर मग थोडंसं किराणा वगैरे लागत होता. म्हणजे धान्यच लागते आम्हाला, आम्ही एवढं वर्षभराचं घेऊन ठेवत नाही ना, कारण तर ठेवायला जागा नाही आहे, कोट्या वगैरे घेतलेल्या नाही आहे त्याच्यामुळे. पण काय होते ना, इथे पुण्यातलं वातावरण दमट असतं ना, तर इथेच म्हणजे किडेच पडतात धान्यांमध्ये, त्याच्यामुळे मग असं वर्षभराचा स्टॉक करून ठेवू वाटत नाही.
असो, तर इथे ना गहू आणि तांदूळ संपले होते, तर मग आता ते पण घ्यायचे होते आणि थोडासा असा चुटूक बुटूक किराणा पण घ्यायचा होता. मला उडदाची डाळ पण घ्यायची होती, मग ते महत्त्वाची होती कारण ती इडलीसाठी लागते, उडीद वडे बनवायचे म्हटलं तर त्याच्यासाठी लागते, म्हणून मग उडदाची डाळ वगैरे घ्यायची होती. तर मग गहू तांदूळ घेतले, सोबत उडदाची डाळ मला घ्यायची होती. मी इथे बघत आहे, मिस्टर दुसरीकडे काहीतरी घेत होते आणि शिवांश हा व्हिडिओ शूट करत आहे <laughs> बरं D-Martमध्ये. तर त्याला म्हटलं थोडीशी मदत कर मला, तर हो ओके मम्मी म्हणाला आणि त्यांनीच मग शूट केला. तर कधी कधी तो खूप आनंदाने शूट करतो, कधी कधी खूप जीवावर आणतो. तर जे काही सामान आम्ही घेतलं होतं ना ते इथं पॅकिंगसाठी आम्ही इथे काउंटरला काउंटरच्या समोर लाईनला लागलो आणि बाबाला ना थोडेसे कपडे घ्यायचे होते, तर मग आम्ही वरच्या मजल्यावरती आलो आणि बाबासाठी थोडे कपडे घेऊन घेतले. त्याच्यानंतर सगळी shopping झाली. मिस्टर इथे बिलिंगसाठी लाईनला लागले आणि आज खूप गर्दी होती बरं का, गुरुवार होता, सुट्टी पण होती आणि गर्दी पण होती. असो सगळा किराणा वगैरे घेतला, जेवढा लागत होता तेवढा घेऊन घराकडे आलो. घरी आल्यानंतर तर तुम्हाला माहीतच आहे, कुठेही गेलो आपण घराच्या बाहेर की थोडंसं थकल्यासारखं वाटते. घ आज गुरुवार होता, लाईट पण नव्हती, घरातले बरेच कामं बाकी होते, म्हणजे भांडी झाले, कपडे झाले, ते पण बाकी होते. तर आता ते संध्याकाळीच करणार होते मी. तर इथे आल्यानंतर मग पहिले ना चहा ठेवला आणि त्याच्यानंतर मग शिवांशचा होमवर्क घ्यायचा बाकी होता, कारण आज सकाळपासून म्हणजे स्कूलमधून तो आला तेव्हापासून त्याच्या बुकांकडे पण बघितलं नाही, त्याला विचारलं पण नाही नेमकं तुझा होमवर्क काय आहे. आणि रोज माझं असं असतं की होमवर्क काय आहे हे मी विचारतच असते त्याला स्कूलमधून आल्यानंतर. पहिले त्याची डायरी, त्याचे बुक आणि त्याच्याकडून सगळं मी काढून घेत असते आणि असं करत असते आणि त्यानंतर मग त्याला होमवर्क करायला बसवत असते. इकडे मी चहा ठेवला होता, इकडे ना बाबांना किराण्याची लिस्ट मिळाली तर ते किराण्याची लिस्ट बघत होते आणि मिस्टर तर मोबाईलमध्येच बिझी होऊन होते. असो चहा झाला, चहा मस्त गाळून घेतली आणि मी, बाबा आणि माझे मिस्टर आम्ही मस्त असं गोष्टी करत इकडे चहा पित होतो. आणि D-Martमधून येत होतो ना तेव्हाच ना अद्विक गाडीवरतीच झोपला होता, तर तो आल्या आल्या मस्त झोपला, कारण तर सकाळी आम्ही गडबडीमध्येच यांच्या काकांकडे गेलो होतो, त्याच्यामुळे त्याची झोप झाली नव्हती. आणि एवढं आम्ही बोलत होतो, एवढा आवाज होता इथे, तरी तो उठला नाही, म्हणजे तो गाढ झोपेत होता. आणि शिवांशला चान्स मिळाला मोबाईल बघण्याचा, तर त्याने काही सोडला नाही, तो मोबाईल बघत आहे. असो तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.